अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात असलेल्या भारत गॅस कंपनीच्या गोडाऊनचे कुलूप तोडून झालेल्या गॅस सिलेंडर चोरी प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई केली आहे. नऊ आरोपींच्या टोळीतील एका सदस्याला पोलिसांनी धाराशिव येथून अटक केली आहे. राजेंद्र काळे असे या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून पाच लाख वीस हजार रुपये किमतीच्या एकशे तीस गॅस टाक्या जप्त करण्यात आल्या आहेत. दहा जून रोजी पाथर्डीतील सुनील बेळगे यांच्या चिंचपूर इजदे येथील मोहटादेवी गॅस गोडाऊनमध्ये ही चोरीची घटना घडली होती. अज्ञात चोरट्यांनी गोडाऊनचे कुलूप तोडून गॅसच्या टाक्या चोरून नेल्या होत्या. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक गुन्हे शाखेने समांतर तपास सुरू केला होता. गुप्त माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी आरोपी राजेंद्र काळे याला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान काळे आणि आपल्या आठ साथीदारांसह मिळून चोरी केल्याची कबुली दिली आहे. या गुन्ह्यात सुंदर शिंदे, रामा काळे, गुलाब काळे, सुनील पवार, दत्ता पवार, लगमण पवार, शंकर काळे आणि माणिक काळे हे आठ आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक फरार आरोपींना पकडण्यासाठी कसून प्रयत्न करत आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली.
पाथर्डी शहराजवळील चिंचपूर इजदे या शिवारातून भारत गॅसच्या गोडाऊनमधून नऊ तारखेला तीनशे शहाण्णव गॅसच्या टाक्या या चोरीला गेलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे पी एस I Salgude व त्यांच्या पथकाने वाशी कासारखानी येथून राजेंद्र गुलाब काळे अ, याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेतलं असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली व सदरच्या टाक्या या तेथीलच राहुल हनुमान चेडे याच्या अ, गोडाऊनला ठेवलेल्या आहेत अशी माहिती दिलेली होती. त्याप्रमाणे गुन्ह्यातील साधारण एकशे तीस गॅसच्या टाक्या या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
सदर कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखाच्या तपास पथकातील दत्तात्रय हिंगडे, बापूसाहेब फोलाणे, सुरेश माळी, मनोहर गोसावी, गणेश भिंगारदे, ज्ञानेश्वर शिंदे, गणेश लोंढे, संतोष लोंढे, गणेश धोत्रे, अरुण गांगुर्डे, फुरकान शेख, हृदय घोडके, सोमनाथ झांबरे, विजय ठोंबरे, किशोर शिरसाट, बाळासाहेब गुंजाळ, रोहित येमूल, रमीजराजा आत्तार, सुनील मालणकर, भगवान थोरात, आकाश काळे, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, जालिंदर माने, बाळासाहेब खेडकर, प्रशांत राठोड, सागर ससाणे, भाग्यश्री भीटे, सारिका दरेकर, महादेव भांड, चंद्रकांत कुसळकर, भगवान धुळे व अरुण मोरे अशांचे पथक नेमून घरफोडीचा गुन्हा उघडकीस अधिकारी व अंमलदार यांनी यशस्वीपणे पार पाडली. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.